नमस्कार, आता मालवण बंदर जेटीवर आहोत आपण आणि आज चार फेब्रुवारी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो दौरा होता आणि त्यानंतर त्यांनी किल्ले सिंधुदुर्गवर जे सिंहासन होतं छत्रपती शिवराजेश्वर मंदिरातलं, त्या मंदिराचं जे लोकार्पण झालेलं आहे आणि त्यानंतर इथे त्यांनी सर्व आपल्या शिवसैनिकांना, युव युवा सैनिकांना, युवती सेना, सर्व सदस्यांना, कार्यकर्त्यांना तसेच महिला आघाडी या सर्वांना जे संबोधित केलं. त्यानंतर बोलायला आता आपल्याला मालवण शहर, मगाशी आपण ग्रामीण याच्यातून सुद्धा आपण ब-, बघितलेलं होतं. मालवण शहर माजी नगरसेविका नगर परिषदेच्या आकांक्षा शिरपुटे आणि सेजल परब आपल्यासोबत आहेत. आणखीन पूनम चव्हाण सुद्धा आहेत, आपण बघू शकतो सावंत सुद्धा आहेत आणि इतर युवती सेना आणि महिला आघाडी या सर्वांच्या जे आपण तिथले सदस्य आहेत तिथे आता आपण सर्वप्रथम आकांक्षा शिरपुटे यांना विचारूया, माजी नगरसेविका, की आता जो जो उद्धव साहेबांचं आता भाषण होतं त्या भाषणानंतर तो काय वाटतंय तुम्हाला?
म- नमस्कार. अ, खरंच म्हणजे अशी गर्दी आम्ही शिवसेनेतून अशी बघ बघितच बघतच आलो आहे, पण बरं वाटलं सगळ्यांची उपस्थिती बघून. आणि उद्धव साहेबांना बघ बघायला बहुतेक लांब लांबून लोक आलेले आणि त्यांच्यामुळे सगळ्यांना आनंद घेण्या मिळाला.
आणि आता आपण सेजल परब यांना विचारूया की सेजल परब जी तुम्ही आता जी भव्य रॅली झाली, त्यात तत्पूर्वी जी उद्धव साहेब आले त्या त्यावेळी जी रॅली होती देवळवाडापासून आपण पिंपळ मार्गे नंतर इथे आपण नंतर उद्धव साहेब किल्ले सिंधुदुर्ग इथे गेलो, तिथून किल्ले सिंधुदुर्गावरून बंदर जेटीवर आले आणि ती तुम्हाला संबोधित केलं. या सर्व या सर्व प्र त्यांच्या आता ती दौऱ्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
स सर्वप्रथम मी जय महाराष्ट्र म्हणते आणि पक्षप्रमुख उद्धवजी साहेब यांचं मी इथे सिंधुदुर्ग नगरीमध्ये आणि सिंधुदुर्ग किल्ल्यावर आल्याबद्दल स्वागत करते. त्याचप्रमाणे आमचे आमदार वैभवजी नाईक साहेब, रत्ना रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे विनायक राऊतजी साहेब, खासदार विनायक राऊतजी साहेब, त्याचप्रमाणे तालुका प्रमुख हरी खोबरेकर साहेब, भाई गोवेकर साहेब, अरुणभाई दुधवडकर साहेब आणि पक्षप्रमुख उद्धवजी साहेब आहेतच, पण त्याचप्रमाणे युवा सेनेचे अध्यक्ष आदित्य साहेब यांचं मी सर्व सर्वांच्या शिवसैनिकांच्या वतीने स्वागत करते. सग सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर आमच्याकडे इथे सर्वप्रथम नेव्ही डे झाला आणि ने नेव्ही डेला ना सगळं सगळ्यांना आनंद झाला की चांगला एक दि डे होता तो आणि चांगला दिवस झाला. पण आम्हाला आम्हाला शिवसैनिकांना किंवा अन्य लोकांना, जनतेला एवढंच वाटलं की मोदी साहेब एवढे आले, गर्दी बिर गर्दी वगैरे झाली, परंतु किल्ल्यावर ते गेले नाहीत. त्यामुळे आम्हाला आज कुठेतरी खंत आहे की उद्धव साहेब कसे पण असू दे, मच्छीमार लोक असू दे, सा सामान्य जनता असू दे, त्यांच्या पाठीशी ते कायम राहिले खंबीरपणे. आणि उद्धवजी साहेब आताच नाही तर बाळासाहेब असल्यापासून जी शिवसेनेची आणि बाळासाहेबांची नाळ जी जोडलेली होती ती अजून तशीच शिवसैनिकांनी आणि इतर जनतेने, इथल्या मच्छीमारांनी ठेवलेली आहे. त्यामुळे मी तर असं सांगेन, जोपर्यंत आमदार साहेब आहेत, खासदार साहेब आहेत, हरुबाई आहे, तोपर्यंत आम्हाला कशाची इथे खंत नाही आहे, कमी काय नाही आहे. आज आमच्याकडे एवढी मच्छीमारांवर एवढे प्रसंग आले, तोक्ते आदळ आलं वा झालं, कयार आलं, पयान आलं, त्या त्यावेळी उद्धव साहेब आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आणि मच्छीमारांच्या पाठीशी कायम खंबीरपणे उभे राहिले. त्यामुळे मी त्यांचा पुन्हा एकदा या सिंधुदुर्ग नगरीमध्ये आणि सिंधुदुर्ग किल्ल्यावर सर्व मालवणवासियांच्या वतीने स्वागत करेन आणि धन्यवाद पण सांगेन.
आता जो उल्लेख केलेला आहे ते जेव्हा तुम्ही वादळांचा उल्लेख केलेला आहे तिथे तेव्हा त्यांनी आपल्या भाषणामध्ये मायनाक भंडारी यांच्या स्मारकाविषयीसुद्धा त्यांनी तिथे सांगितलेलं होतं की आपण काहीतरी आपण शिवसैनिकांमार्फत प्रयत्न केला जाईल. या सर्व होत्या आता आपल्यासोबत महिला आघाडीच्या सदस्य तसेच युव युवती सेनेच्या सुद्धा सदस्य. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री यांचा दौरा झाल्यानंतर आता हे जे आपण पा पाहतोय चैतन्य जे सगळं निर्माण झालेलं आहे, त्यानंतर आगामी काळामध्ये शिवसेनेच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आणि संघटना म्हणून त्यांचा आता आणखीन काय त्यांचा किती दरारा वाढतोय आणि आणखी आणखीन त्यांचं किती सामर्थ्य वाढतंय हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.